वायफळ ता.जत जि.सांगली येथील लोकनियुक्त सरपंच माननीय रमेश साबळे यांना कोल्हापूरच्या आदर्श फाउंडेशनच्या वतीने आदर्श सरपंच पुरस्काराचे वितरण उद्या होणार कोल्हापूर येथे कार्यक्रम. वायफळ तालुका जत जिल्हा सांगली येथील लोकनियुक्त सरपंच माननीय रमेश साबळे यांनी गेल्या दोन वर्षामध्ये सरपंचकीच्या माध्यमातून अनेक विकास कामे गावगाड्यापर्यंत राबवलेली आहेत. त्यांच्या कार्याची दखल घेऊन कोल्हापूर येथील आदर्श फाउंडेशनच्या वतीने त्यांचा जंगी सत्कार आयोजित करण्यात आला आहे. कोल्हापूर व महाराष्ट्रातील अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये त्यांचा जंगी सत्कार होतोय. गेल्या दोन वर्षापासून सरपंच रमेश साबळे यांना संपूर्ण गावकऱ्यांनी लोकनियुक्त सरपंच म्हणून त्यांच्या गळ्यात माळ टाकली. त्या निमित्ताने त्यांनी गेल्या दोन वर्षामध्ये गावगाड्यापर्यंत विकास पोहोचण्याचा प्रयत्न केला आहे. जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, आमदार विकास निधीच्या माध्यमातून अनेक विकास कामे गावापर्यंत त्यांनी केलेले आहेत. गेल्या वीस वर्षामध्ये कोणती विकास कामे गावामध्ये मोठ्या प्रमाणात झाली नव्हती. मात्र सरपंच पदाची माळ गळ्यात पडताच रमेश साबळे हे ॲक्शन मोडवर आले. त्यांनी अनेक विकास कामे ज गावामध्ये राबवलेले आहेत. अगदी रेशन कार्डापासून, आरोग्यापासून ग्रामपंचायतीचा जो वित्त आयोग आहे तो अतिशय चांगल्या पद्धतीने गावामध्ये राबवण्यात आलेला आहे. गावामध्ये वृक्षारोपण केलेलं आहे. म्हैसाळ योजनेच्या पाण्या पाणी गावामध्ये आलं पाहिजे यासाठी त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं काम केलेलं आहे. सरपंच परिषदेच्या जिल्हा कार्यकारिणीवर त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं काम केलं आहे. असे जत तालुक्यातील एक आदर्श सरपंच म्हणून त्यांचा कोल्हापूर येथे सत्कार होते. यापूर्वी ते प्राथमिक शिक्षक होते. त्यांनी शिक्षकीच्या माध्यमातून सुद्धा अनेक दर्जेदार विद्यार्थी घडवले आहेत. त्यानंतर सांगली जिल्हा शिक्षक बँकेचे चेअरमन म्हणून आतापर्यंत जेवढे चेअरमन झाले त्यांच्यापेक्षाही अतिशय चांगल्या पद्धतीने एक आदर्श कामगिरी सांगली जिल्हा प्राथमिक शिक्षक बँकेमध्ये केलेली आहे. व्याजदर कमी केला, तसेच जास्तीत जास्त डिव्हिडंड शिक्षकांना देण्याचा प्रयत्न केला. त्यामुळं सरकारी क्षेत्र असो, राजकारण असो, एक अष्टपैलू नेतृत्व म्हणून सध्या त्यांना उत्तर भागामध्ये ओळखले जाते. वायफळसह तीस ते चाळीस गावामध्ये त्यांचा दांडगा परिचय आहे. सरपंच पदाच्या माध्यमातून अगदी सर्वसामान्य माणसापर्यंत ग्रामपंचायतीचा कारभार माहीत व्हावा, त्यांना ग्रामपंचायतीच्या योजना माहीत व्हाव्या यासाठी त्यांचा सातत्याने प्रयत्न सुरू आहे. अशा ह्या लेख लोकनियुक्त सरपंचाला उद्या कोल्हापूर येथे आदर्श फाउंडेशनच्या वतीने त्यांचा आदर्श सरपंच म्हणून जंगी सत्कार होतोय. जत तालुक्याच्या वतीने व टी व्ही वन मराठीच्या वतीने त्यांना लाख लाख शुभेच्छा.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.